आता मी आणि हे बाजारात गेलेलो. बुधवारच्या बाजारात म्हणता येणार नाही, असंच
म्हणता येणार नाही, बुधवारचाच बाजार.
बुधवारच्या बाजारात, बुधवारच्या बाजारात खरेदी नाही केली आम्ही असं बोलते. बाजारात गेलो पण बुधवारच्या बाजारात नाही. तर मी मस्त माझ्यासाठी एक चप्पल आणले. ही माझी चप्पल आहे.
माझ्या पायात घुसली.
घुस नको उगाच, घुसवू पण नकोस, घुसवण्याचा प्रयत्न पण करू नको. आणि एक तेलाची बॉटल आणले, कारण मी डब्यात सध्या टोपात ठेवत होतो आम्ही तेल, तर एक तेलाची बॉटल आणली आहे. 1 लिटरचं तेल आहे तो, 1 लिटरचं तेल मावतो याच्यामध्ये.
ते म्हणते बाबा, बाकीचं याच्यात.
हां.
आणि दोन सुरी आणली.
ती फ्रीज आ
कंप्रेसर.
कॉम्प्रेसर. फ्रीजच्या मागचं ते कंप्रेसर गेलं, त्याची गॅरंटी असते 10 वर्षाची काहीतरी गॅरंटी असते. तर आम्ही जिथून फ्रीज घेतला तर त्यांची हो टाक, पण ते वरचं खोल आणि मग टाक, नाही तर त्या वरच्या होकांना भरशील.
टाकू ना डायरेक्ट.
तर ते कॉम्प्रेसर ना, तर ते आणायला कंप्लेंट करायला गेलो तर ते आता येईल 4-5 दिवसात. ते बोलले तरी पण येईल, 4-5 वेळ दिवस तरी लागतीलच, जास्तीत जास्त 5, कमीत कमी 4 दिवस लागतील असं तो म्हणाला आहे. कारण त्याची 10 वर्षाची गॅरंटी असते आणि आमच्या फ्रीजला फक्त 8 वर्ष झालेली आहेत. त्याच्यामुळे बोलतो ते बदलून मिळेल, चेंज करून मिळेल. आणि पहिलंच टर्म आहे त्याच्या, पहिलीच वेळ आहे, त्याच्यामुळे वाटतं काहीतरी त्यांना त्यांची फी द्यायची आहे काहीतरी तसं. Sweety, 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 relax relax relax, आतमध्ये ये. तर त्याची फक्त काहीतरी 400-450 फी द्यायची आहे. काय झालं?
भरलं.
किती आहे? अर्धा पण नसेल, पाव आहे, पाव पण नाही.
पाव किलो तेल आहे सुट्टी तुझ्या अंगावर.
हे चपलीचं वाज घेते, नवीन आहे ना चप्पल.
हे बघ बाटली बघ, हे बघ, हे बघ, इकडे बघ, इकडे ना.
ही बघ नवीन बॉटल, ही बघ, ही बघ, ही वास घेऊन घे, आत्ताच वास घेऊन घे.
सुरीने नाक कापू का?
तू याच्यात ना भरला का तेल?
चटकं झोरतो आता.
मग चटका तो इस्त्रीचा आहे, लागणार नाही तर नाही, मग काय.
दोन हे आपल्या
तिला काय वाटलंय, मी तिला कधी खाऊ आणलाय आणि आता तुला
आणलंय, तू आजारी पडते लगेच, समजी.
आजारी नाही पडत, ते जनताचं औषध हे झालंय.
जीभ दाखव तुझी जीभ ना.
सांडल स्वीटी, जीप सांडल.
गोडा गोडा.
स्वीटी, जीप सांडल, साईडून घे, बाजूला घे, बाजूला घे, सांडल जीप. उचलली, उचलली जीप.
हा, आमचा लाडका भालू आहे.
बालू.
भालूच आहे तो.
बालू, स्वीटू, मम्माचे बाबू येतो, ए मम्माचे सोना येतो, मम्माचे सोना येतो.
भालू आहे तो आमचा भालू.
किती पण आवाज देते कुणी.
तिथं बसली ना आता अख्खा एवढा सोफा घेते ती.
कुणी पण आवाज देऊ दे, कुणी पण पकडू दे लगेच का मम्मीने.
अरे रस्त्यावरच्या लोकांकडे पण जाते, लोक घाबरतात, ही आवडीने जाते, त्यांना समजतंय ही आवडीने जाते.
मम्मीने आवाज दिला का स्वीटी येणारच.
समोरच बोलते, स्वीटी कोणाकडे पण नाही जायचं, तुला समजत नाही.
मम्मीने आवाज दिला तर स्वीटी येणार म्हणजे येणार.
स्वीटी इकडे ना, आपण तुला बोलतो. बस खाली. खाली बस ना. हा, बस.
बसा खाली स्वीटी.
तू बस. शाबास शाबास, गुड गर्ल. शांत बसा, शांत, एकदम एकदम.
हालचाल करू नको. 2 मिनिटं थांब, कोणी काही करत नाही. एकदम थांब जरा, थांब जरा, थांब जरा. हो.
बसली.
झोपली.
तू काय करायला घेतले दीदी तिला?
स्वीटी, थांब ना यार.
ती ठेवून घेणार आहे का दीदी ती?
अरे यार स्वीटी, थांब, चुकलो आपण. असं नको करू.
मम्माचे जन आहे तो. असं माझ्या इथे हे वालं पाहिजे, बांधायचं असतं.
काय? हे असंच बांधलेलं मी.
हे ही साईड बांधायची ही.
ही साईड नाही बांधायची.
ही साईड बांधायची.
ही अशी बांधली मग तू डोक्यावर कसं घेशील? असंच बांधतात आणि ही खालची साईड वरती नेतात. हा, वरती बघ.
झोपली वरती बघ.
उठून बस.
<laughs> आळशी एक नंबरची आहे. स्वीटू, माझी ओढणी फाडशील बाबू. चला उठा उठा उठा, आपल्याला जायचंय ना.
हा, उठून तर बस. बस, अशीच थांब, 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 थांब.
आजी मम्माची जना, तुम्ही मम्माची जन आहे, आजी मम्माची जनी आहे तुम्ही. ती मम्माचे लाडो आहे तो, मम्माचे लाडो आहे तो.
एकदम लूज बांधलं मी, काहीच टाईट नाही स्वीटी, फक्त
तोंड बंद कर जरा.
इथे निघेल. थांब ना, निघशी. अगो बाई, नाही, आता निघेल. मम्मीला दाखव ना, मम्मीला दाखव ना.
तिचा बुरखा ठेवणार आहे ती.
थांब थांब ना, तू दाखव तर सही.
अगं माझा लालो आहे तो, लालो.
स्वीटी, उभी राहा बघू. पप्पा तर दाखवायला पाहिजे होतं.
माझा लालो आहे, मम्मीचा लालो आहे, तर मम्मीकडे लाल करायला आली.
सुंदर सुशील अशी आमची कन्या आहे. थांब ना.
ए तिला आवडत नाही, तिला तसं आवडत नाही.
मी काढते, मी काढते ना धीर तर घे.
नटाथटा केलेला आम्हाला आवडत नाही, नटपटा केलेला आवडत नाही. दुसऱ्यांचे डॉगी कसे कानात बिनात घालतात तसं आम्हाला काही आवडत नाही, आम्हाला काही आवडत नाही.
पोरगा येते, पोरगा. पोरगा येते, पोरगी नाहीच आहे.
मम्मी पप्पांनी लहानपणापासून आम्हाला लाडागोडात वाढवलेलं आहे.
तिला नेल पेंट पण नाही आवडत.
नेल पेंट पण नाही आवडत आम्हाला. ते टॉम बॉय असतात ना त्या पद्धतीचं.
इकडे ए, ए इकडे ना सुटी. बघा आता इथं वरती बसेल म्हटलं ना.
नको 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 बसू तिला, हे होतं.
जाऊ दे तिला, चढ इथं. मी देते सपोर्ट. चल चल. अख्खा सोफा एवढा एकटा घेते, आपण इथं बसू पण नाही शकत नीट.
चला जायचंय आपल्याला.
पप्पा होते तेव्हा करायला पाहिजे होतं. गप जायचंय काय?
नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनाचं स्वागत आहे. कसं आहे सगळे? सकाळचे वाजलेले आहेत, आता 8 वाजलेले आणि मी डबा करायला घेतला आहे गुड्डूचा. तेही बसून दाखवते काय करायला घेतलं आहे ते. दाखवले याच्या अगोदर रेसिपी मी दाखवले आहे, छान होते, टेस्टी होते, दाखवले काय. आज गुड्डूच्या डब्याला करायला घेतले आहेत रवा, पोहे आणि आपलं बटाटा यांचे मेंदूवडे. बाहेर छान पाऊस सुरू झाला शाळेत जाण्याच्या टायमाला. पण हा जो पाऊस आहे ना, त्याचं गुड्डूच्या बाबतीत खूप मोठं आहे, कारण गुड्डू जेव्हा शाळेत, आत्ता पाऊस पडतोय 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 आणि गुड्डू जेव्हा निघेल ना शाळेत जाताना तेव्हाच तो पाऊस थांबणार. गुड्डूला क्लास शाळेमध्ये सोडणार ना, ते पूर्ण गेटपर्यंत सोडणार, तो वरती जाईल आणि लगेच पाऊस सुरू होतो. पुन्हा त्याला अख्खा दिवस पडून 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 गेला. आणि गुड्डू जेव्हा शाळेत नाही यायची वेळ होते, गुड्डूला शाळेत आणायला जाईपर्यंत पाऊस असतो. गुड्डू बाहेर येण्याच्या टायमाला तो पाऊस जातो आणि घरी येऊन आला, घरी आला का पुन्हा सुरू होतो. काय त्याचं गणित आहे त्यालाच माहिती, पण हे असं आहे. मी म्हणजे शाळा चालू झाल्यापासून, पाऊस सुरू झाल्यापासून हे ऑब्झर्व केलं आहे. गुड्डूचा रेनकोट गुड्डूने स्वतः ओला केलेला नाही अजून. आम्ही त्या दिवशी रेशनचं थंब द्यायला गेलेलो, पाऊस भेटत होता आम्हाला, पण तो कधी भेटत होता, आम्ही घरातनं निघण्याच्या आधी पाऊस जबर होता. निघालो तेव्हा रेनकोट घालूनच निघालेलो होतो, कारण रिमझिम सुरू झालेला. पण तो पावसामध्ये भिजण्यासारखं काहीच नव्हतं, कारण रिमझिम, एकदम रिमझिम, एकदम रिमझिम. नंतर एक सेकंदात तो थांबला, त्यानंतर पुन्हा भेटलाच नाही पाऊस. पण नेक्स्ट दिवशी दीदी आणि हे गेले रविवारी, ते पूर्ण चिंब भिजून आलेले होते. बघितलं असेल, स्वतः पण भिजले ना, रेनकोट पण पूर्ण भिजलेला होता. पण गुड्डू आणि माझ्या टायमाला पाऊस जराही पडलेला आहे. गुड्डू बाहेर पडला का, म्हणजे ज्या शाळेच्या टायमाला जाईल किंवा कुठे काय, तर तो पाऊसच त्याला भेटत. म्हणजे त्याचं म्हणणं आहे का तुझा नवीन रेनकोट तो यूज करायचा नाही, असं ते पावसाचं म्हणणं आहे, असं मला तरी वाटतंय. काय माहिती नाही त्याचं मॅजिक, पण हे असं आहे गणित. चला मेंदूवडे करून घेते, त्याला शाळेत जायची वेळ येईल. आम्ही शाळेत जायला निघालोय, पाऊस थांबला.
चल 8:31 झाले.
8:31 वाजले, पण तो पाऊस बघ
चल जाऊ दे, जाऊ दे चल.
थांबला. आता किती जोरात होता.
उस बच्चे को कौन कुत्ता बोलेगा रे.
आलेली आहे. उठाल का तुम्ही? बस दी पाणी आण. दुपारी प्रगती आलेली आहे. मी हळू बोलते या कारणाने, कारण प्रगतीचा पेपर चालू आहे ऑनलाईन, तर त्याच्यामुळे आवाज वगैरे काही नको आहे हेच सांगते. कारण काल आता प्रगतीचा पेपर होता, ऑनलाईन पेपर होता. ऑनलाईन पेपर होता तर पत्र्यावरून कसला तरी आवाज आला, पावसाचा आला, मांजरीचा आला, काय मला माहीत नाही. कोण काय कुत्रा चढला पत्र्यावर, आणि पत्र्यावरून तुम्हाला माहिती आहे लगेच खाली आवाज लगेच येतो. आवाज आल्यामुळे लगेच तिला ऑनलाईन पेपर होतो बाहेर काढलं होतं, त्यामुळे तिला पेपर देता आला नव्हता. त्यासाठी ती पेपर द्यायला इथे आपल्या इकडे आलेली आहे, का जेणेकरून शांतता आहे आणि सगळं काय ठीक आहे, त्याच्यामुळे द्यायला आलेली होती. तर तिचा आता पेपर चालू आहे, यासाठी मी हळू बोलते. आणि स्वीटीला आम्ही पाठवलं आहे ताईंच्या इथे, मी पाठवलं आहे. आणि पेपर प्रगती आतमध्ये पेपर देते म्हणून मी गॅलरीमध्ये आणि हळू बोलते एकदमच, कारण तिला डिस्टर्ब नको व्हायला आणि पेपर कॅन्सल नको व्हायला. पण मला हे ना बिलकुल पटलं नाही, ऑनलाईन पेपर हे ठेवतात आहेत ना, ऑनलाईन पेपर ठेवायला मला प्रॉब्लेम नाही आहे, पण जे तुम्ही ही जी पद्धत आहे ना का आवाज झाला का लगेच झालं, संपलं. अरे पण त्या माणसाचा आवाज कशामुळे होऊ शकतो? घरामध्ये तर किती एक जणच माणूस राहतो का? घरामध्ये भरपूर जण सगळे राहतात आणि कोणाच्याच घर असं बाबा सिमे असं प्लॅस्टर म्हणजे होतात ना किंवा छान टाकाटक POP वगैरे केलेलं असं नसतं. गरीब मुलं पत्र्याच्या घरामध्ये राहिलेली मुलं काय करणार, हे मला पटलं नाही. आवाज जरासं झाला का लगेच त्याला बाहेर काढलं जरासं. आणि सगळ्यांकडेच वायफाय असतो असं नाही आहे. ज्यांच्याकडे नीट आहे, वायफाय नाही, तर ती मुलं काय करणार? त्यांनी काही शिकायचंच नाही का? ज्यांचे पत्र्याची घरं आहेत त्यांनी काही शिकायचंच नाही आहे का? हे मला पद्धत फक्त पटली नाही. बाकी काय ओके आहे. ते पेपर देते. आता मला जायचं आहे गुड्डूला आणायला आणि गुड्डूला खालूनच तयार करून घेऊन यायचं आहे. आवाज करू नकोस घरी जाऊन, ती पेपर देते. 6 वाजेपर्यंत घरामध्ये असं पिनड्रॉप सायलेन्स पाहिजे, पण एवढी शांततेची सवय नाही आहे ना, तर थोडंसं कसं तरी वाटतं. कारण दीदी गुड्डू घरामध्ये असून, स्वीटी घरामध्ये असून एवढं शांत घर कधीही नसतं. स्वीटीचा तरी गोंगाट असतो. स्वीटीला म्हणजे मला तीच भीती वाटत होती, स्वीटी जर गॅलरीमध्ये आली आणि कोणता कुत्रा मांजर कोणी तिला काही दिसलं तर एवढं भुकून भुकून ती गाव गोंगाट करेल ना का बस रे बस. प्लस 6 कोणी जर कडी वाजवली किंवा घंटी बेल वाजवली तर तेव्हा ती गोंगाट करणार. मला तोच टेन्शन आलेला, म्हणून मी तिला उचलला. दीदीला बोलली तिकडे घेऊन जा आत्याकडे, म्हणजे शांत राहील ती. एकटीच पेपर द्यायला आहे. हे पण कामावरती त्यांना सोडून आले मी. 4:15ची गाडी होती त्यांची, त्यांना कामावरती सोडून आले आणि मी घरी सोडून आले आणि हिचा पेपर म्हणजे कामावरती सोडून आले स्टेशनवरती आणि इथे तिचा पेपर चालू झाला. तर आत्ता पेपर देते ती. मी चालली गुड्डूला आणायला. गपचूप आवाज करायचा नाही आहे. किती चोरासारखं राहिलं. तिचे पप्पा यांची वाटत गाडी गेली, ते कामावरून घरी आले. मला त्यांच्या फोनची रिंगटोन मला आवाज ऐकायला आली. म्हणून मी हळूच म्हणजे अरे रिंगटोनची आवाज कुठे येते. हळूच बेडरूममधला दरवाजा खोलला. प्रगतीला बोलली, प्रगती ऑल ओके? प्रगती बोलते हां. बाहेर येऊन बघते तर हे तिथे उभे आहेत. आता ते खाली गेले, पेपर चालू आहे म्हणून. पण आम्ही दोघं जण असलो का बोलत बसणार, म्हणून ते गेले खाली आणि मी आता चालली गुड्डूला आणायला. चल भेटू नंतर.
तुला नाही येत तर मग मला सांगायचं ना. हिला मम्मीला.
नाही होते मम्मी.
इकडे उशीर इकडे वरून आली. मला आणि तुझं माप परफेक्ट माहिती आहे.
हो काय नाही चल.
मी पप्पांना बोलली हे परफेक्ट होणार.
नाही नाही, काय नाही.
अरे तुमची माप मला माहिती आहे. तुम्हाला मी हे केलंय.
ए, हिच्या ह्याच्यात काय जास्त टाकून नको.
ए तुला नाही हा भाऊ.
गोड खाते, गोड खाते.
तुला नाही. नाही नाही.
तिखट नको देऊ.
नाही नाही.
देणार आहे, ठीक आहे, देते.
तुला नाही.
गुड्डूला बनवते. आज मस्त नाश्त्याला डोरा केक, म्हणजे गुड्डूच्या टिफिनला पण आणि आमच्या नाश्त्याला पण डोरा केक केलेले आहेत. प्रगती पण आलेली आहे.
नाही गेलाय.
जड्डूच बोलेल, चालू केलं नाही केलं जड्डू.
मी बोलली तर मग?
लड्डू.
मी बोलली तर?
जड्डू.
मी बोलली तर? आ
हम्म.
दीदी बघ ग खाऊन. प्रगती बरोबर आहे दीदी?
येस. येस.
मान भरले तिची बघ ना प्रगतीने. मान बघा, सरळ मान का तशी ठेवली तर वाकडीच होईल ना पार. अहो वाजवा हिची मान. सकाळी सकाळी उठल्या उठल्या वाजवायची असते.
परत झोपते आणि परत उठते.
शी किती पानचट जोक ना.
तुझ्याकडून आलाय तो पानचटपणा.
टीव्ही लावा.
हा मारून नाही आला तो तिकडं.
तुझ्याकडून पानचटपणा.
अरे जड्डू.
बघितलं माझी चॉईस दे का चॉईस.
182 3.
कसला भारी कलर दिसतोय गुड्डू, दिसतोय का नाही?
मॅच कशावर आहे? गुड्डू मॅच आहे.
ओ मी काय बोलते, तुम काय बोलेगा?
ए थांब ना, मला मॅच बघू दे ना, दे ना इकडे.
पहिले तुम्ही सांगा माझी चॉईस कशी आहे, कशी आहे माझी चॉईस कशी आहे?
साऊथ आफ्रिका 183. हो चांगली, हो चांगली. जिओ सिनेमालाच आहे मॅच मुलींची.
काय पाऊस आला का काय? वा वा वा, वारा बघा बाहेरच्या बाहेर आहे, आतमध्ये येतो का बघ.
काही नाही येत. आयुष्यपत गुड्डू या पोरी बघ 183 मारले.
नाही येत येतो बघ ना, बघ कशी चमकतं ते.
बघू जरा 2 मिनिटं, ते 2 मिनिटं मला स्कोअर बघू दे ना.
माझी पहिले चॉईस कशी आहे?
हो चांगली आहे. मी घेतल्यामुळे मला होतं.
माझी चॉईस कशी आहे? लाईट गेले आणि हे गेलेत मच्छरची अगरबत्ती आणायला. तर हे आलेत वाटतं खाली. तर हिची स्वीटीची तळमळ बघा. कोण आहे स्वीटी? पप्पा आले? शेपटी बघा. पप्पा आले, पप्पा आले, स्वीटीचे पप्पा आले. चलो आजचा ब्लॉग आपण थांबूया इथेच. लाईट गेले ब्लॉग हे करता करता. स्वीटी वाट पण बघते तिथपर्यंत आपण ब्लॉग एंड करूया. तेव्हा चला आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवायचा आहे. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. चलो बाय, गुड नाईट. तुमची वाट बघते बघा कसली.
काय?
तिला आता वाटलं तू देतो तिला खाऊ.
काय नाही तुला.
आणली का मच्छर अगरबत्ती?
नाही. अच्छा चल.
धन्यवाद.